आखाडा बाळापूर येथील मतदान केंद्रावर मतदान करतानाचा व्हिडिओ व्हायरल केल्याने एकावर गुन्हा दाखल. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करता वेळेसचा व्हिडिओ मतदान कक्षात तयार केला व एका WhatsApp ग्रुपवर व्हायरल केल्याची घटना हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथं घडली. त्यामुळे मतदानाची गोपनीयता बाळगणं, मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाणं याबाबत तरुणाच्या विरोधात आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आखाडा बाळापूर इथं सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी एक मतदान केंद्रावर संतोष शिमाजी अमले या तरुणानं मतदान केंद्रात मोबाईल घेऊन प्रवेश केला. तसेच मतदान करतानाचा व्हिडिओ त्यानं तयार केला. त्यानंतर मतदान यंत्र व मतदान केंद्राचा व्हिडिओ त्यानं Social Media वर अपलोड केला अशी माहिती मिळताच या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली असून सदर तरुणास ताब्यात घेतलाय. बाळापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी अतुल विठ्ठलराव मस्के यांच्या फिर्यादीवरून हनुमान नगर येथील रहिवासी असलेल्या संतोष शिमाजी अमले, राहणार हनुमान नगर, आखाडा बाळापूर याच्या विरुद्ध आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मतदान मशीनचा व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे या तरुणास महागात पडलाय. आखाडा बाळापूर पोलिसांनी संतोष आमले यांना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.